नमस्कार, मी Dr. S.V. Ranade, Gyandeep फाउंडेशनमधून मी आज इथं उमदीला आलेलो आहे. आमचे सहकारी समाधान चव्हाण हे ज्ञानदीपमध्ये सांगलीला 3-4 वर्ष होते आणि पहिल्या काही दिवस ते सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करत होते. त्यानंतर त्यांनी स्पर्धा परीक्षांसाठी तयारी सुरू केली. मी त्यांना म्हटलं, स्पर्धा परीक्षा करण्यापेक्षा तुम्ही इथं ज्ञानदीपला जॉईन व्हा, ज्ञानदीपमध्ये नवीन काय काही तंत्रज्ञान चालू आहे ते तुम्ही शिका. आणि ते त्यांनी मनावर घेतलं आणि भराभरा म्हणजे इतक्या वेगाने त्यांनी शिकले की मला आश्चर्य वाटलं की शिकण्याचं, त्या स्पर्धा परीक्षांची जी तयारीची त्यांची जी पद्धत होती ती याच्यामध्ये मला फार आनंद झाला आणि ह्या तरुणाचं पुढे भवितव्य चांगलं व्हावं असं मला वाटलं. त्यानंतर मी त्याला काही काही अशा गोष्टी सांगितल्या की तिथंच आपण करूया, पण त्याच्या डोक्यात काहीतरी वेगळं होतं. तो म्हटला, मी काहीतरी स्वतंत्र शिकतो. त्यांनी मोबाईल रिपेअरिंगचा कोर्स केला. सकाळी पहाटे उठून जायचा आणि सगळं करायचा, स्वयंपाक स्वतः करायचा, कारण खर्च कमी व्हायला पाहिजे म्हणून. आणि अत्यंत कष्ट करून रात्री पण जागून त्यांनी हे सगळं ट्रेनिंग पूर्ण केलं. मोबाईल रिपेअरिंगमध्ये एकदम तो एक्सपर्ट झाला आणि बाहेरच्या लोकांची सुद्धा कामं तो करायला लागला. यानंतर मी अमेरिकेत गेल्यानंतर तो परत इकडे घरी आला, काही शेताची वगैरे कामं होती. त्यानंतर आमचा मध्ये संबंध तुटला. मी त्याला मध्ये फोन केला की काय काय तू इकडे येणार आहेस का? नाही म्हटला, मी तिथं आमच्या घरीच राहणार आहे, आमच्या घरीच काम करणार. ठीक आहे म्हटलं. नंतर मला चांगली बातमी कळली की 26 डिसेंबरला त्याचं लग्न आहे. त्या लग्नासाठी म्हणून आम्ही इथं आलो आणि ते लग्न होऊन आता एक महिना झालेला आहे. आज मुद्दाम मी इथं आलो. गेल्याच आठवड्या मी त्याला फोन केला, अरे तुझी मला फार गरज आहे, तर तू तिकडे येतोस का? सांगलीमध्ये आपण रुक्मिणी मोबाईल शॉपी काढूया, मी तुला सगळी मदत करतो आणि तिथं खूप विद्यार्थी पण शिकायला येतील. तो म्हणला, मला इथून हालायचं नाही आहे, माझं गाव सांभाळायचं, माझी शेती सांभाळायची आहे आणि माझं कुटुंब सांभाळायचं. मला अतिशय आनंद झाला की असे तरुण शहरामध्ये न पळता स्वतःच्या गावामध्ये राहून जर त्यांनी प्रगती केली तरच आपला भारत पुढे होईल. आज मला त्यांच्या मिसेस म्हणजे संगीता जाधव माहेरचं नाव, त्यांची गाठ पडली, त्याही शिकलेल्या आहेत. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपला परिचय करून द्यावा.
मी संगीता जाधव, मी प्रॉपर आष्ट्याचीच आहे आणि मी पुण्यामध्ये जॉबला होते परचेसमध्ये, टाटा कंपनीमध्ये.
हां,
आणि त्याच्यामुळं नंतर माझं 26 तारखेला लग्न ठरलं. पण त्याच्या अगोदर मी ऐकलेलं होतं ज्ञानदीप फाउंडेशनचं बऱ्यापैकी. मग नंतर मीच ह्यांना म्हटले की असं असं आपण इकडं ग्रामीण भागामध्ये त्या फाउंडेशनची गरज आहे त्या लोकांना, त्याच्यामुळं आपण ते सुरू करूया सरांना विचारून वगैरे. तर ह्यांनी सरांनी काहीतरी कॉन्टॅक्ट झाला वाटतं आणि मग ते आम्ही ठरवलं की ग्रामीण शहरी भागात तर प्रगती होतेच, पण ग्रामीण भागामध्ये प्रगती व्हायला पाहिजे असं वाटलं. त्याच्यामुळे मग आम्ही हा निर्णय घेतला की इथं फाउंडेशन, ज्ञानदीप फाउंडेशन सुरू करायचं.
तुमचं शिक्षण किती झालं?
माझं शिक्षण सांगली आष्ट्यालाच झालं.
शाळेत कुठली शाळा?
आर्ट्स कॉमर्स कॉलेज आणि हां महात्मा गांधी कॉलेज.
अच्छा. वडील काय करतात?
वडील शेतीच करतात.
शेती करतात. अच्छा. आता ज्यांनी हे रुक्मिणी मोबाईल शॉप त्यांची आपण मुलाखत घेऊ, समाधान चव्हाण, तर तुम्ही थोडक्यात तुमचा थोडा परिचय सांगा आणि ह्या मोबाईल शॉपिंग करण्याचा त्याचा पुढं काय फायदा होईल याच्याबद्दल कल्पना द्या.
नमस्कार, मी समाधान चव्हाण. गेली 4 ते 5 वर्ष ज्ञानदीप फाउंडेशनतर्फे काम करतो आहे आणि काम करत असताना हळूहळू मला मोबाईल रिपेरिंगची आवड लागली आणि मी मोबाईल रिपेरिंग शिकलो. परत असा निर्णय घेतला की बाबा मोबाईल रिपेरिंग हे काळाची गरज आहे. त्यासाठी मग मोबाईल रिपेरिंगमध्ये क्लास लावला, सगळं करून मी शिकलो पूर्ण. आणि तुम्ही त्यावेळेस अमेरिकेला गेलेलो, त्यावेळेस माझं ते पूर्ण झालं, कंप्लीट झालं आणि मी डिसिजन घेतला की गावी जायचं, कारण गावी पण स्कोप आहे याला.
अच्छा. हां
त्यामुळे मी गावी आलो आणि एक 6 महिने झाले असतील मी शॉप टाकला आणि आता रुक्मिणी मोबाईल शॉपच्या नावानं सुरू केला, 6 महिने झाले. आणि परत सरांशी कॉन्टॅक्ट झाला आणि सरांनी सांगितलं असं असं सुरू केलं आहे. सरांनी सांगितलं की आपण ज्ञानदीप फाउंडेशन सुरू करूया. ते आम्ही निर्णय घेतला आणि आज आम्ही एकत्र आलो आणि आज असा निर्णय घेतला की ज्ञानदीप फाउंडेशन आज सुरू करूया आणि ग्रामीण भागाच्या मुलांना पण त्याचा फायदा होईल, त्या दृष्टिकोनातून आज आपण सुरू करतोय ज्ञानदीप फाउंडेशन.
हां, हे आता या आज मी आलो याचं एक दुसरं एक कारण असं आहे की या ज्ञानदीप फाउंडेशनची शाखा आम्ही उमदीला यांच्याच दुकानामध्ये सुरू करतोय. त्यासाठी 1 तारखेपासून आपल्याला ही साईट सुरू होईल आणि याच्यामध्ये दोघंही काम करतील. आम्ही यांना एक लॅपटॉप देणार आणि लॅपटॉपवरती त्यांना शिकवून सर्व शाळामध्ये, भोवतालच्या शाळामध्ये मुलांना कॉम्प्युटरवरती टाईप करता आलं पाहिजे. त्या शाळांना नवीन काय तंत्रज्ञान चाललं आहे त्याची माहिती मराठीतनं द्यायला पाहिजे आणि थोडक्यात मुलांच्यामध्ये जी उत्सुकता असती ती उत्सुकता आपण आपल्या मराठीतनं साध्या ह्याच्यातनं द्यायला पाहिजे. तर नुसतंच मराठी, हिंदी, शास्त्र, गणित एवढंच नव्हे तर इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे काय, सर्किट म्हणजे काय, छोटी छोटी आता मोबाईल सगळीकडे सगळ्यांच्या हातात असतो, पण मोबाईल चालतो कसा ते माहिती नसतं. त्यामुळे त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम होतात, छोटी छोटी आपल्याला खेळणी मिळतात, बरीच मेकॅनाइज असतात, त्याचे पैसे खूप लागतात, पण ती हलतात कशी, ते ऑटोमॅटिकली रोबोट्स म्हणजे काय, यंत्रमानव म्हणजे काय, पुढच्या काळामध्ये सगळ्यांना ही माहिती हवी. आणि ही माहिती कॉलेजला गेल्यावर न करता शाळेतच जर समजली तर ती मुलं पुढं करतील, पुढे मोठे रोबोटिक्स तयार करू शकतात. आणि आपलं AI first म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता नावाची आता यंत्रामध्ये आपण बुद्धी घातलेली आहे, तर हे आपल्याला या वर्षामध्ये करायचं आहे. तर 2025 हे साल भारतानं AI मिशनसाठी केलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे यंत्रामध्ये बुद्धी घालून यंत्राला काम करायला लावायचं. आणि ह्याच्यासाठी उत्कृष्ट मार्ग म्हणजे पहिलं इलेक्ट्रॉनिक सर्किट शिकायचं, मोबाईल रिपेरी शिकायची आणि त्याच्यामधून छोटी छोटी खेळणी करायला शिकायची. यामध्ये आम्ही पुण्याच्या एक सत्यजित जगताप म्हणून एक त्यांच्याशी टायअप केलेला आहे. त्यांच्याकडे एक 50-60 हजाराची आपण इक्विपमेंट आणलेली आहे. आता यांनी समाधान चव्हाणांनी सुद्धा जवळ 1.5-2 लाख रुपये खर्च करून मोबाईल रिपेरीचं सगळं सामान घेतलेलं आहे. आम्ही त्यांचाही वापर करू. शिवाय ऑनलाईन मोबाईल ट्रेनिंगचे कोर्सेस सुरू करू. ऑनलाईन मोबाईल ट्रेनिंग आत्ता मिळत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या अमेरिकेमध्ये माझ्या मुलाचा मित्र आहे वैभव मोहिते म्हणून, ते नागपूरला त्यांनी अशीच संस्था सुरू केलेली आहे. तिथं काही मुलांना त्यांनी मोबाईल रिपेअरिंगचं ट्रेनिंग दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये ताडोबा वाघ्र हे आहे त्या ठिकाणी किंवा अनेक ठिकाणी या इलेक्ट्रॉनिक सर्किटच्या साह्याने तिथं सिक्युरिटी कशी करता येईल याचे काहीतरी इक्विपमेंट त्यांनी दिलेली आहे. तर आपण फेब्रुवारीमध्ये ते आल्यानंतर तुम्ही पण या, आपण नागपूरला जाऊ, त्याची गाठ घेऊ आणि असं एक सर्किट तयार करू आणि जे प्रॉडक्ट्स तयार करू ते जगभर आपण पाठवू शकतो. म्हणजे मोबाईल रिपेअरिंग तुम्हाला जे ज्ञान झालं आहे त्याचा वापर करून आपल्याला छोटी छोटी खेळणी, छोटे छोटे डिस्प्ले आयटम्स हे करूया आणि ते इकडे ग्रामीण भागामध्ये सगळीकडे आपल्याला देता येईल. तर ह्याच दृष्टीनं कर्नाटकामध्ये सुद्धा एक माझे मित्र आहेत, त्यांनी छोट्या छोट्या सोलरवरती छोटी छोटी टॉईज केलेली आहेत. तर त्या टॉईज आपण करू आणि आपल्या ज्ञानदीपच्या नावाने सगळीकडे देऊ. म्हणजे नुसतंच ट्रेनिंग नव्हे, ट्रेनिंगबरोबर आपण त्याच्यामध्ये लोकांना प्रॉडक्ट्स द्यायचे, पुस्तकं छोटी छोटी करून द्यायची, मुलांना सहज वाचता येईल. दुसरा पार्ट म्हणजे हा भाग जो ग्रामीण आहे ते शेतीचा हा मुख्य प्रश्न आहे, पाणी नाही. तर यासाठी पाणी कसं कंट्रोल करायचं, कशी टाकी बांधायची, कसा शेती सुधारायची, ह्याच्याबद्दलचे काही जे भारतातले तज्ज्ञ आहेत, शेती तज्ज्ञ, त्यांना आपण इथं आणू आणि त्यांचा कोर्स तुम्ही करून घ्या आणि तिथल्या भागामध्ये त्याचा आपण ट्रेनिंग देऊ. म्हणजे जे जालीहालला जसं चालू आहे ते परदेशी साह्याने चालू आहे, आपण आपल्या साह्यावरती आपण करूया आणि हे सगळीकडे आपण करूया. एका ठिकाणी सक्सेसफुल झालं की संबंध जतमध्ये राहील. माझ्या सुदैवानं भारत करे माझ्याबरोबर आहेत, ते पण जतमध्ये आहेत. तर भारत करे आणि समाधान चव्हाण या दोघांनी जत तालुका संबंध सुजलाम सुफलाम आणि आधुनिक तंत्रज्ञानाने युक्त करावा असं माझं मत आहे. नमस्कार.